जिल्ह्यात दहावीच्या पेपरच्या पहिल्याच दिवशी कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडाला. पाचोरा तालुक्यातील सामनेर इथल्या माध्यमिक शाळेत पहिल्याच पेपरमध्ये कॉपीचा पाऊस पडलेला आहे. कॉपी पुरवणारे नातेवाईक इथे दिसून आलेले आहेत. टवाळखोरही शाळेच्या आवारात दिसलेले आहेत. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी वाल्मिक जोशी यांच्याकडून घेऊया. वाल्मिक, ही सगळी दृश्य आपण पाहतो आहोतच, काय अधिकची माहिती आहे?
निश्चितच बघायला गेलं तर आज पहिला दहावीचा पेपर होता, त्यामुळं शासनाच्या वतीनं बोलण्यात आलं होतं की एक कॉपी मुक्त अभियान हा राबवण्यात आला. या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी प्रत्येक केंद्रावर पोलीस बंदोबस्त, होमगार्ड व विशेष पथक करण्यात आलेले होते. मात्र याच ठिकाणी जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील सामनेर या गावामध्ये खाजगी शाळा तसंच जिल्हा परिषदच्या शाळामध्ये चक्क पेपर सुरू झाल्यानंतर एका तासाभरामध्ये अक्षरशः नातेवाईक किंवा तिथले जवळपासचे लोक हे परीक्षा केंद्रावर पोहोचून त्यानंतर खिडकीच्या माध्यमातून थेट विद्यार्थ्यांना पूर्ण कॉपी देत होते. तितकंच नाही तर आतमधले जे शिक्षक बसलेले होते ते देखील विद्यार्थ्यांना कॉपी करण्यासाठी मदत करत होते. तर दुसरीकडे बघायला गेलं तर चक्क Zee 24 तासच्या हाती व्हिडिओ लागले की एका बेंचवर बसून विद्यार्थी चक्क कॉपी करताना पाहायला मिळतात आणि त्या ठिकाणी शिक्षक जे आहे शिक्षक देखील त्यामध्ये मदत करताना पाहायला मिळत आहे. एकंदरीत बघायला गेलं तर जळगाव जिल्ह्यामध्ये साधारण ह्या कॉपी मुक्त अभियान शासनाच्या वतीने राबवण्यात आला होता.
नक्कीच नक्कीच नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
या कुठेतरी याचे फज्जे उडालेले आहे. श्रुती.